नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आहे गावाला, तुम्हाला माहिती आहे. आणि बघा, गावाकडची सकाळ खूप छान वाटत आहे, वातावरण पण खूप छान आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो दीक्षू शूट करत आहे, कारण की मी सकाळीच भात कापायला गेलेली होती आणि दीक्षू हे व्हिडिओ शूट करत आहे. आणि बघा, इकडे आईने सकाळी सकाळी ओटा सारवायला घेतलेला आहे. मस्त शेण आणि त्याच्यात थोडीशी लाल माती असं मिक्स करून आहे सारवायला घेतलेलं. आणि नंतर ते मी जिकडे भात कापायला घेतलेलं होतं तिकडे आले कॅमेरा घेऊन आणि इकडे माझं भात कापणे चालू आहे. वातावरण पावसाचंच वाटतंय, पण म्हटलं वाट बघत बसली तर आमची सुट्टी संपणार, त्याच्यासाठी मी थोडं थोडं भात कापायला घेतलेलं आहे. तर तुम्हाला हे गावाकडचे ब्लॉग कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
बाबू काय करतो? काय करतो?
तर आता मला फोडणीचा भात बनवायचा आहे. रात्री भरपूर भात वाचला आहे बघा, तर आता मला हा फोडणीला टाकायचा आहे.
आज आमचे नवा भात खायचा आहे, तर आई थोडंसं भात आणायला गेली शेतातलं. तर बघू ते कसे बनवतात ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते.
ॲक्च्युली हा नवा भात असतो गणपतीच्या जवळपास, तेव्हा खायचा असतो. तेव्हा नवा नवा भात आला की तेव्हा खायचा असतो, पण आम्हाला लेट झाला, तर आता आम्ही आता खाणार आहे. तर आता ते कसे बनवतात मी ते तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कचा आणलाय?
हे बघा, आई थोडंसं भात घेऊन आली, ते आता पायाने मलून घेते.
मोठा जसा बेस साधा.
साफ करून घेतल्यानंतर मग थोडा वेळ ते परत पाण्यात भिजवून ठेवले, म्हणजे त्याचे मग पोहे चांगले वळतात. आणि ते पोहे करताना पातेला चुलीवर ठेवून त्या पातेल्यामध्ये मस्त भाजून घेतले.
थोडं थोडंसं.
आणि भाजून झाल्यानंतर मग ते गरम गरमच उखडात वाटून घ्यायचे, म्हणजे ते पोहे जे आहेत ते मस्त वळतात गरम गरम वाटल्यावर. तर आई इकडे भाजत आहे तोवर आम्ही तिकडे पटापट मग आईने भाजून दिले की आम्ही पटापट मग ते बघा उखडामध्ये वाटून घेतो आणि असे खूप गरम लागतात पण ते होतात. तर आई बघत होती कसे होतात ते. आणि बघा हे असे झालेले आहेत मस्त नवा भात.
नाही नाही करता फार जास्त झालं ना. ये दिव्याला भरा.
तर असेच होते ते सगळे आम्ही उखळात वाटून घेतले, कांडून घेतले.
लागू. अंधारी नाही बेस.
संध्याकाळी मग भाजी आणली, ती भाजी बनवली आणि मग दिवा लावल्यानंतर मग ते खायला बसले. तर इकडे आता दीक्षूचे काका म्हणजे आमचे दादा दिवा लावायला बसलेत. त्यांनी दिवा लावून घेतला आणि नंतर मग तो नवा भात आहे तो सगळेजण बसतात आणि हातावर देतात. घरातील पुरुष मंडळी असते ती मग सगळ्यांच्या हातावर देते आणि एकमेकांना भरवतात हा नवा भात. बैलाला सुद्धा नवा भात भरवला जातो, मग बैलाला देखील देतात आणि घरातली सगळी मंडळी बसून एकमेकांना हा नवा भात भरवतात. तर असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला नक्की सांगा.
सगळंच मला शूट करता आलं नाही, पण जेवढं शूट करता आलं तेवढं मी घेतलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या आणि सगळ्यांना शुभ दीपावली.